नमस्कार गाववाल्यांनो, कोकणातील ह्यो अद्भुत निसर्ग अनुभवण्यासाठी पुणग्या सवग्या तेजग्या बाबल्यो निसायगो अशी आमची ही कलर्स ऑफ कोकणची फलटण वेंगुर्ल्यातील खवणे बीचवर येऊन आज अचानकच धडाकली. नि घरात रोज बिनपाणयाची पेवणारी ही मंडळी आज पाणयात जावचा म्हणून मात्र फटाफटा जॅकेटा घालूक लागली. नंतर पुढे गोपाळदादांच्या मार्गदर्शनाखाली व्हलवूचा ट्रेनिंग घेऊन पाणयात जाऊक आता ती सज्ज झाली. नि पाणयात एकदा गेल्याबरोबर एका ठोक नि तेका ठोक करीत हकडे तकडे काय ती पशार झाली ती झालीच. नि पुढे जाऊन बघताव तर काय, सवग्यानी पुणग्यान हयो आपली कला दाखवल्यानी नि कायाकचो रिव्हर्स गिअर टाकून कायाक उलट्या दिशेक पळवल्यानी. पण काकानी मात्र वेळीच ह्यांची कला हेरल्यानी नि अजून खयची कला दाखवूक नको म्हणून पहिला त्यांका बांधल्यानी. आता एवढा सगळा होऊन व्हलो मारूची हौस काय ह्यांची फिटत नाही, कारण कायाकिंगची खरी मजा तुमका हय इल्याशिवाय काय कळाची नाही. अशी ही आमची कांदळवन सफारी भारीच काय ती रंगली नि एवढं व्हलो मारून मारून कोणच नाही दमली. तर तुमका पण आमच्यासारखी ही मजा मस्ती करूची असात तर आधी या काकांका फोन करा नि नंतर आपली बॅग भरा. कारण या कांदळवन सफारीत नुसती आम्ही मजा नाही केली, तर या काकांसोबत ती खऱ्या अर्थानं अनुभवली.